खारेपाटण हायस्कूल येथे गुरुपौर्णिमेनिमित्त स्वरपौर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ वैभववाडीच्या वतीने सर्व गुरुजनांचा मानपत्र देऊन सन्मान. खारेपाटण हायस्कूल येथे गुरुपौर्णिमेनिमित्त स्वरपौर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रशालेतील संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाची सुरुवात रोटरी क्लब ऑफ वैभववाडीचे अध्यक्ष व खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक श्री प्रशांत गुळेकर यांनी स्वातंत्र्यसैनिक गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने केली. यावेळी रोटरी क्लब ऑफ वैभववाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण लोकरे, सर्व संचालक, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखाधिकारी सौ ढाले मॅडम, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ वैभववाडीचे अध्यक्ष श्री प्रशांत गुळेकर व श्री सचिन रावराणे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सुरुवातीला ॲक्सिस बँकच्या वतीने शंभर पुस्तके विद्यार्थ्यांना भेट देण्यात आली व त्याचे वितरणही याप्रसंगी करण्यात आले. त्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना रोटरी क्लब ऑफ वैभववाडीच्या वतीने मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यानंतर संगीत विभागाच्या वतीने स्वरपौर्णिमा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.